अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेतल्या घोळाविषयी आपण बोलणार आहोत. पहिली फेरी ज्यांची झाली, पहिल्या फेरीमध्ये ज्यांचं नाव लागलं त्यापैकी काहींना ऍडमिशन मिळाल्या, पण त्यांचे ऑनलाईन क्लासेस सुरू झालेले नाहीत. दुसरी फेरीच अजून समोर यायची आहे, दुसऱ्या फेरीचा ची लिस्ट जी आहे ती समोर यायची आहे, त्यामुळे त्याच्या ऍडमिशन्सच रखडलेले आहेत. विद्यार्थ्यांनी करायचं काय? पुढच्या वर्षी 12वीचं वर्ष आहे, फीचा प्रश्न आहे, कारण वर्षभराची फी भरतो पण अजून कॉलेजेसच सुरू झालेली नाहीत. अशा सगळ्या विषयी आपण Maharashtra भरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांशी बोलतोय. प्रणाली कापसे आमच्या प्रतिनिधी मुंबईतून आपल्या सोबत आहेत, पुण्याला अद्वैत मेहता आपल्या सोबत आहेत आणि विजय देसाई सुद्धा आता आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सुरुवात विजय देसाई आपल्यापासून करते. विजय, आपल्याबरोबर काही विद्यार्थी असतील, काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे, काही पालक असतील तर त्यांच्या काय व्यथा आहेत?
सुवर्ण, 11वीचा प्रवेश जो आहे, मराठा आरक्षणाला हायकोर्टाने जी स्थगिती दिली आहे त्यामुळे ही प्रवेश प्रक्रिया रखडलेली आहे. या रखडलेल्या प्रक्रियेमध्ये काही लोकांचे अगोदर जे प्रवेश झालेले आहेत, पण काही लोकांना प्रवेश मिळाला नाही. माझ्यासोबत आता या ठिकाणची जी मुलं आहेत ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की नेमका त्यांना काय त्रास सहन करायला आहे, काय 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 त्रास वाटतोय तुम्हाला?
अजून काही कन्फर्म सांगितलेलं नाही आहे की ॲडमिशन झालंय नाही झालंय, पण फीज मात्र पूर्ण घेतली, 23 ते 25 हजारापर्यंत फीज घेतलेली आहे आणि काही ऑनलाईन लेक्चर नाही आहे. तर आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांची अशी विनंती आहे की सरकारने काहीतरी ठोस निर्णय घ्यावे, काहीतरी चांगलं करावं आणि आमचे ऑनलाईन लेक्चर सगळं सुरू करावं. आमचे घरचे सगळे खूप टेन्शनमध्ये आहेत की काही शिक्षणाचं काही अर्थच नाही आहे, काही ऑनलाईन सर्व्हिस आम्हाला प्रोव्हाइडच होत नाही. तर सरकारला खूप कडकडीची विनंती आहे की काहीतरी करा आमच्या शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी काहीतरी करा असं या मुलीचं म्हणणं आहे. मला मुझे बताइए, तुम्हारा क्या कहना है?
सर, हमारे कॉलेज में तो एडमिशन हो चुका है, फीस भी दे दिए, पूरे पूरे फीस ले लिए। अब कॉलेज में फोन करके हम लोग पूछते हैं कि लेक्चर कब चालू होगा, तो बोलते हैं चालू होगा चालू होगा, आपको मैसेज करेंगे फोन करेंगे, पर हो ही नहीं रहे चालू अभी तक। अभी दिवाली आने वाला है, दिवाली पे 11th का एग्जाम होता है, एग्जाम नहीं चालू हुआ है, अब लेक्चर चालू ही नहीं हुआ तो एग्जाम क्या चालू।
लेक्चरच सुरू झाले नाही तर मग परीक्षा कशी द्यायची? क्या बताएंगे, आपका क्या कहना है?
तो मैं कुछ दिनों पहले अभी एडमिशन भी करा के आया, वो लोग बोले मैसेज, हम लोग मैसेज देंगे आपको, पर अब तक एक भी मैसेज नहीं आया। बोले आज देखते कल तो आज रिटर्न में जाने वाला था, तो अभी जाने वाला हूँ मैं जरा वहाँ पे। वो बोले ऑनलाइन लेक्चर के लिए कुछ बोले थे, पर अब तक कुछ उनका सामने से रिप्लाई नहीं है।
घर वालों को क्या कहना है, घर वाले क्या कैसे हैं, क्या कह रहे हैं?
वो तो अब तक यही बोल रहे हैं तेरा ऑनलाइन लेक्चर फिर चालू नहीं है। वो बोले एडमिशन भी हो चुका है, फीस भी पेड कर दिया जितना बोले थे वो लोग ने।
मुलांनी जी प्रवेश प्रक्रियेसाठी फी सुद्धा जमा केलेली आहे, पण आमचा प्रवेश कधी होणार? आम्हाला लेक्चर कधी सुरू होणार? आपल्यासोबत अजून काही आहेत, काय सांगणार?
सर, एक बात तो मैं बोल रहा हूँ, किसी के पास नोकिया फोन नहीं, किसी के पापा लोग सब आपका काम नहीं चालू हुआ है सबका, और बोलते ऑनलाइन क्लास अटेंड करो, और पैसा भी ले चुके हैं, स्कूल में एडमिशन भी करवाए, तो बोलते हैं आपको पैसा भर के तब आपको ऑनलाइन लेक्चर अटेंड करना पड़ेगा। इसके लिए कुछ राजनीति का खेल हो रहा है ये, तो कुछ उद्धव ठाकरे को करना ही चाहिए कि अब तक ना स्कूल चालू है ना कॉलेज चालू है, तो अभी राज उद्धव ठाकरे देखो अभी क्या बोलते हैं।
मुख्यमंत्री काय करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आप क्या कहेंगे?
मेरा एडमिशन हो गया है सर और मेरे दोस्तों का भी हो गया, लेकिन कुछ दोस्त ऐसे जिनका हुआ भी नहीं है। जो जिनका नहीं हुआ है वो भी टेंशन में, जिनका हो गया उनका भी टेंशन में है। और फिर ऑनलाइन क्लास ये सब स्टार्ट ही नहीं हुआ है। अभी 11th के बाद हमारा 12th भी आएगा, उसमें भी हम हार्ड पड़ेगा पढ़ाई के लिए।
सगळ्यांचं जे शिक्षण आहे ते सुरू झालेलं आहे, परंतु या ठिकाणी जे मुलांचं जे ऑनलाईन शिक्षण आहे ते अजून झालेलं नाहीये, त्यामुळे.